नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता पहिली, विषय गणित, घटक सप्ताहाचे वार, पान नंबर पंच्याहत्तर. त्याचप्रमाणे चला माहिती वाचून काय समजते ते पाहूया, पान नंबर शहात्तर. यावरील आज आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग आज आपण पान नंबर पंच्याहत्तर वरील सप्ताहाचे वार याविषयी माहिती बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आठवड्याचे वार माहित आहेत. सप्ताह म्हणजे काय की एका आठवड्यामध्ये जेवढे वार येतात त्याला एक सप्ताहाचे वार असे म्हणतात. बघा या ठिकाणी तुम्हाला आपल्या आठवड्यामध्ये जे वार येतात त्यांची नावं दिसत आहेत. दिसत आहेत तुम्हाला नावं? चला तर मग आता आपण प्रथम या नावावर आधारित एक छोटंसं गाणं म्हणूया. सप्ताहाचे वाराचे गाणे म्हणूया. आवडेल तुम्हाला गाणं म्हणायला? ओके, चला तर मग आपण सप्ताहाचे वाराचे गाणे म्हणूया. आज कोण वार हो, आज कोण वार, आज आहे सोमवार, डोंगर पा हिरवेगार. आज आहे सोमवार, डोंगर पा हिरवेगार. आता आला मंगळवार, आता आला मंगळवार, वारा वाहे गार गार, वारा वाहे गार गार. आत आला आला बुधवार, आला आला बुधवार, वेलीवरती फुले फार, वेलीवरती फुले फार. आता आला गुरुवार, आता आला गुरुवार, फुलांचा केला छान छान हार, फुलांचा केला छान छान हार. आला आला शुक्रवार, आला आला शुक्रवार, आला आला शुक्रवार, उड्या मारी धिटुकली खार, उड्या मारी धिटुकली खार. आता आला शनिवार, आता आला शनिवार, आकाशात उडते पाघार, आकाशात उडते पाघार, आकाशात उडते पाघार. आला आला रविवार, खेळ खेळू फार फार. आला आला रविवार, खेळ खेळू फार फार. सप्ताहाचे सात वार, सप्ताहाचे सात वार, फिरून येती वारंवार, फिरून येती वारंवार. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे सप्ताहाचं छोटंसं गाणं आहे. याच्यातून तुम्हाला वारांची नावे समजली असेल. तर बघा माझ्या पाठीमागे तुम्ही वारांची नावे वाचा बरं. म्हणा माझ्या पाठीमागे, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. आणि बघा तुमच्या लक्षात आलं असेल, रविवार नंतर पुन्हा सोमवार येतो. म्हणजे हे चक्र सतत असंच चालू असतं. रविवार झाल्यानंतर सोमवार, सोमवार नंतर मंगळवार, मंगळवार नंतर बुधवार, बुधवार नंतर गुरुवार, गुरुवार नंतर शुक्रवार, शुक्रवार नंतर शनिवार आणि शनिवार झाला की पुन्हा रविवार. अशा प्रकारे सप्ताहाचे वार हे पुन्हा पुन्हा आठवड्याने येत असतात आणि म्हणून याला म्हणायचं सप्ताहाचे वार. चला तर मग आता आपण यावर आधारित काही प्रश्न बघूया. तुम्हाला सोडवता येतात येतात का बघा बरं. बघा या ठिकाणी तुम्हाला एक तक्ता दिसतोय, याला एक सारणी म्हणूया आपण, हो की नाही? बघा वरती काय दिलेले आहे, वार दिलेले आहे. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार, पाच वार दिलेले दिसतात तुम्हाला पाच वार. आणि त्या वाराला कोणता खेळ खेळला जातो या ठिकाणी दाखवलेले आहेत. बघा सोमवारी कोणता खेळ खेळला जातो? खो खो, बरोबर. मंगळवारी लंगडी, बरोबर. बुधवार विट्टी दांडू, गुरुवार लपाछपी आणि शुक्रवार लगोरी, बरोबर. आता त्या दिवशी तो खेळ खेळला जातो. आपण सुद्धा वेगवेगळे खेळ खेळतो की नाही शाळेमध्ये, पण आता इथे एक वेळापत्रक बनवले आहे. सोमवारी खो खो खेळायचा, मंगळवारी लंगडी, बुधवारी विट्टी दांडू, गुरुवार लपाछपी आणि शुक्रवार लगोरी. तर चला बरं आता आपण बघूया वरील सारणी पाहून प्रश्नांची उत्तरे चौकटीतली. बघा प्रश्न वाचा बरं, मुले मंगळवारी कोणता खेळ खेळतात? सांगा बरं, तुम्हाला मंगळवार दिसतोय? या सारणीमध्ये मंगळवारी मुलं कोणते खेळ खेळत आहेत? कोणता? लंगडी, बरोबर. कोणता खेळ खेळत आहे? लंगडी. चला मग आपण त्याचं उत्तर लिहूया या बॉक्समध्ये, लंगडी, बरोबर. दिसतंय तुम्हाला? या ठिकाणी मुले मंगळवारी कोणता खेळ खेळतात? लंगडी, बरोबर. चला पुढला प्रश्न बघूया. लपाछपी कोणत्या वारी खेळतात? बघा बरं, खेळ या प्रकारामध्ये लपाछपी कोणत्या वारी खेळतात मुलं? काय म्हणता? गुरुवार, बरोबर. चला तर मग या बॉक्समध्ये आपण योग्य उत्तर लिहूया.
गुरुवार. बरोबर. आता आपण पुढला प्रश्न बघूया. मुले आज खो खो खेळले तर उद्या कोणता खेळ खेळतील? बघा, आज खो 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 खेळले, मग खो खो कोणत्या वारी खेळलेला आहे? सोमवारी. बरोबर. मग उद्या कोणता खेळ खेळतील? मग उद्याचा वार आपण बघायचा, पुढे जायचं आपल्याला. आज जर सोमवार असेल, खो खो खेळले असतील मुलं, तर मग आता आपल्याला पुढे जावं लागेल, पुढचा वार घ्यावा लागेल क्रमाने येणारा. पुढला क्रमाने येणारा वार आहे मंगळवार आणि त्या दिवशी खेळ खेळला जातो लंगडी. मग काय उत्तर येईल बघूया. या बॉक्समध्ये आपण योग्य उत्तर लिहूया. काय उत्तर आलं? लंगडी. बरोबर. कोणतं उत्तर आलं? लंगडी. मंगळवारी खेळला जाणारा खेळ आहे लंगडी. चला पुढला प्रश्न बघूया. मुलांनी काल लंगडी हा खेळ खेळला तर आज कोणता खेळ खेळतील? बघा, काल म्हणजे मंगळवारी त्यांनी लंगडी हा खेळ खेळला, तर मग आज कोणता वार असेल? बुधवार. आणि त्या दिवशी खेळणारा आपल्याला खेळ ओळखायचा आहे. सांगा बरं मग कोणता खेळ असेल? चला तर उत्तर या बॉक्समध्ये लिहूया आपण. बघा, काल मंगळवारी मुलांनी लंगडी हा खेळ खेळला, मग आज बुधवार आहे. याचा अर्थ आज आपण खेळणारा खेळ ओळखायचा आहे. कोणता खेळ आहे? विट्टी दांडू. बरोबर. काय नाव आहे खेळाचे? विट्टी दांडू. बरोबर. हुशार आहात तुम्ही सर्व मुलं. चला आता आपण पुढे जाऊया. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे शनिवार, रविवार आणि सोमवार या दिवशी काय घडलं तो घटनाक्रम सांगितलेला आहे. बघा, शनिवारी म्हणजे मागचा वार, रविवार म्हणजे आज आणि सोमवार म्हणजे उद्या. आता बघा बरं का, शनिवारी काल शाळेची सहल गेली होती. शनिवार या रोजी म्हणजे काल शाळेची सहल गेली होती. आज शाळेला सुट्टी आहे, म्हणजे रविवारी शाळेला सुट्टी असते. आणि सोमवार म्हणजे उद्या नेहमीप्रमाणे शाळा असेल, नेहमीप्रमाणे शाळा असेल. काल, आज आणि उद्या. काल म्हणजे मागचा वार, आज म्हणजे चालू आजच्या दिवसाचा वार आणि येणारा वार तो उद्या असतो. हो की नाही? मग आपल्याला हा क्रम लक्षात घ्यायचा आहे. चला तर यावर आधारित आपण थोडीशी माहिती समजून घेऊया. चला समजून घेऊया. बघा, सप्ताहाला बोली भाषेत आठवडा म्हणतात. काय म्हणतात? आठवडा. कारण एका वारापासून मोजणी चालू करून समजा आपण एक वार आहे सोमवार, त्याच्यापासून मोजणी चालू केली आपण सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. पुन्हा आपण रविवार नंतर काय येतोय? सोमवार. म्हणजे बघा, एका वारापासून मोजणी चालू करून सुरुवातीचा वार पुन्हा मोजला, सुरुवातीचा म्हणजे सोमवार परत पुन्हा एकदा मोजला तर आठ दिवस होतात आणि म्हणून आठ वार मोजले जातात, म्हणून त्याला आठवडा असे म्हणतात. समजलं तुम्हाला आठवडा का म्हणतात? खरे वार सातच, परंतु जर आपण सोमवारपासून सुरुवात केली आणि पुन्हा सोमवारपर्यंत आपण मोजत आलो तर आठ दिवस होतात, म्हणून त्याला आठवडा असे म्हणतात. आलं लक्षात तुमच्या? त्याला आपण आठवडा असे म्हणतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आता सप्ताहाचे जे वार असतात, सात वार, सप्ताहाचे सात वार, त्याविषयी माहिती समजून घेतली. पुन्हा एकदा माझ्या पाठीमागे म्हणा बरं, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, बरोबर? आणि रविवार नंतर पुन्हा सोमवार येतो. हे चक्र सतत चालूच असतं. अशा पद्धतीने पुन्हा पुन्हा रविवार, पुन्हा सोमवार, मंगळवार, हे सगळं चक्र चालू असतं. आणि सप्ताहाचे वार या हे जे चक्र आहेत त्या चक्राप्रमाणे पुन्हा पुन्हा येत असतात. समजलं मग तुम्हाला? चला तर मग आज आपण आता पुढला अभ्यास करूया. चला माहिती वाचून काय समजते ते पाहूया. बघा बरं, या ठिकाणी आपल्याला काही निरीक्षण करायचं आहे. पान नंबर शहात्तर वर तुम्हाला काही आपल्याला चित्र दिलेले आहेत, त्या चित्रांचं निरीक्षण करायचं आहे. बघूया काय करायचं आपलं निरीक्षण. काय दिसतं तुम्हाला इथे? प्राणी संग्रहालय. प्राणी संग्रहालय म्हणजे काय? ज्या ठिकाणी प्राण्यांची काळजी घेतली जाते आणि प्राणी असतात, आपल्याला प्राणी बघता येतात, त्याला प्राणी संग्रहालय म्हणतात. आता बघा बरं का, या प्राणी संग्रहालयामध्ये काही प्राणी आहेत, त्या प्राण्यांना त्रास द्यायचा नाही आपण. संग्रहालयातील जे प्राणी असतात त्यांना त्रास देऊ नका, त्यांना तुमचा खाऊ पण देऊ नका, कारण त्यांच्यासाठी विशिष्ट खाद्य त्या ठिकाणी प्राणी संग्रहालयामध्ये जे काळजी घेणारे असतात ना ते देत असतात त्यांना. पण आता या प्राणी संग्रहालय आपण बघायला गेलो की फक्त निरीक्षण करायचं, बघायचं, बरोबर? चला तर आता आपण या प्राणी संग्रहालयावर आधारित काही प्रश्नांची उत्तरे लिहूया. बघा बरं, या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसतं?
बघा, सर्वात कमी संख्या असणारा प्राणी कोणता? आपल्याला काय ओळखायचंय? सर्वात कमी संख्या असणारा प्राणी. सांगा बरं कोणता दिसतो तुम्हाला सर्वात कमी असणारा प्राणी? मोजा. कोणकोणते प्राणी आहेत अगोदर? सिंह, बरोबर, हत्ती, हरिण, वाघ आणि माकड. आता आपल्याला सर्वात कमी संख्या असणारा प्राणी बघितला आपण, तर त्यामध्ये काय दिसतोय? हत्ती. मग हत्तीचं नाव आपण या चौकटमध्ये, या बॉक्समध्ये लिहायचं आहे, हत्ती, बरोबर. आता पुढला प्रश्न बघूया. सर्वात जास्त संख्या असणारा प्राणी कोणता? कोणता प्राणी सर्वात जास्त या प्राणी संग्रहालयामध्ये? काय म्हणता? बघा बरं, या बॉक्समध्ये लिहा. मोजा. सिंह दोन आहेत, वाघ तीन आहेत, हत्ती एक आहे आणि हरिण चार आहेत. आणि माकड बघा बरं, एक दोन तीन चार पाच आणि सहा. किती आहेत माकड? सहा. म्हणून सर्वात जास्त संख्या असणारा प्राणी कोणता येईल मग? माकड, बरोबर. मग आपण ते उत्तर तिथं लिहायचे. चला पुढला प्रश्न बघूया आपण. प्राणी संग्रहालयात किती सिंह आहेत? बघा, सिंह विचारले आपल्याला, प्राणी संग्रहालयात किती सिंह आहेत? बघा बरं, सिंह कोणतं चित्र आहे? दिसतंय तुम्हाला हे चित्र? हे सिंहाचं चित्र आहे. किती आहे काउंट करा आणि या बॉक्स मध्ये लिहा. बघा, एक आणि दोन, एकूण किती चित्र झाले सिंहाचे? दोन. म्हणजे सिंह या प्राणी संग्रहालयात दोन आहेत, म्हणून आपण त्या ठिकाणी बॉक्स मध्ये दोन लिहिणार आहोत. समजलं तुम्हाला? चला अशा प्रकारे अजून दुसऱ्या प्रश्नांची उत्तरे देऊया आपण. बघा, या ठिकाणी तुम्हाला सिंह दिसतोय का? आ, तो तुम्ही बघितलाय प्राणी संग्रहालयामध्ये. त्यानंतर बघा बरं कोण दिसतंय? हत्ती, बरोबर. अजून बघा बरं, वाघ, माकड, ओके नाही? अशा प्रकारे प्राणी संग्रहालयामध्ये वेगवेगळे प्राणी असतात. आता आपण पुन्हा बघूया. चित्राचे निरीक्षण कर, प्रश्नांची उत्तरे लिही. बघा, पुन्हा एकदा चित्राचे निरीक्षण करा. आता आपल्याला या चित्राचे निरीक्षण करून काही प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. तुम्हाला प्रश्नांची उत्तरे द्यायला आवडतात की नाही? चला मग आता आपण काही प्रश्नांची उत्तरे बघूया. प्राणी संग्रहालयात किती हरणे आहेत? बघा, हरिण कुठे आहेत बघा बरं.
दिसतंय तुम्हाला किती हरिण आहेत? काउंट करा, एक, दोन, तीन आणि चार. किती हरिण आहेत मोजा बरं, चार. मग हे उत्तर तुम्हाला या रिकाम्या बॉक्समध्ये लिहायचं आहे. प्राणी संग्रहालयात किती हरणे आहेत? चार. लिहा बरं तिथे चार. बरोबर. आता पुढला प्रश्न बघूया. ज्याची संख्या दोन आहे असा प्राणी कोणता? ज्याची संख्या दोन आहे असा प्राणी कोणता? कोणता आहे सांगा बरं. दिसतंय तुम्हाला? बरोबर. कोणता आहे? सिंह. मग त्याचं नाव आपल्याला या बॉक्समध्ये लिहायचं आहे, सिंह. ओके, आता पुढे बघूया आपण पुढला प्रश्न. यातील तुझा आवडता प्राणी कोणता? तो तुला का आवडतो ते सांग बरं. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला यातील जो प्राणी आवडत असेल ना तो प्राणी आपल्याला का आवडतो त्याची माहिती लिहायची. समजा मला हत्ती आवडत असेल तर हत्ती का आवडतो ते मला लिहायचं आहे. हत्ती हा मोठा सशक्त प्राणी आहे सर्व प्राण्यामध्ये. हत्तीचे सोंड खूप छान आहेत, हत्तीचे कान सुपासारखे आहेत, म्हणून मला हत्ती आवडतो. तसं तुम्हाला सिंह आवडत असेल तर सिंहाबद्दल माहिती लिहायची, वाघ आवडत असेल तर वाघ, हो की नाही? मग अशा पद्धतीने तुम्हाला जो प्राणी आवडतो त्याची तुम्ही माहिती लिहायची, तो तुम्हाला का आवडतो ते तुम्ही सांगायचं आहे. येईल सांगता? ओके, हुशार मुलं आहात तुम्ही. हे उत्तर तुम्ही स्वतःच्या मनाप्रमाणे लिहा, स्वतःच्या कल्पनेने लिहा. अशा प्रकारे आज आपण प्राणी संग्रहालयावर आधारित उत्तरे देण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही ते समजून घेतली. काय समजते ते पाहूया. धन्यवाद.